शिवछत्रपतीची चौथी राजधानी असलेल्या सातारा शहरातील शिवतीर्थ हे समस्त सातारकरांसाठी श्रद्धेचे आणि ऊर्जा प्राप्त करणारे ठिकाण आहे. मात्र काही दिवसापासून या ठिकाणी प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली स्थानाचे पावित्र्य भंग होत आहे. शहराच्या अध्यभागी असलेल्या या ठिकाणी कोणाच्या परवानगीने प्री वेडिंग शूटिंग केले जात आहे? या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेल्या शिवभक्तांना भर उन्हात ताणकत ठेवून या ठिकाणी शूटिंग होत असल्याने शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. संगम माहुली या ठिकाणी असलेल्या शिवमंदिरात अशाच प्रकारे प्री वेडिंगच्या नावाखाली नको ते पोजेसमध्ये फोटो व्हिडिओ घेत असल्याने या ठिकाणी मालकी हक्क असलेल्या पंतप्रतिनिधींनी गायत्री देवी यांनी फलक लावून यास बंदी घातली. त्यामुळे हा प्रिवेडिंगचा लोंढा सध्या साताऱ्यातील रस्त्यावर, शाळा परिसरात, मंदिरात, बागायतीमध्ये बिनधास्तपणे शूटिंग चालू असताना दिसत आहे. शिवतीर्थ या ठिकाणी सुद्धा शूटिंग करणाऱ्या लोकांना हटवले असता आम्ही भाडे दिले आहे असे ठणकावून ते सांगत आहेत. मुळात प्रॉपर्टीची मालकी जिल्हा परिषद डेव्हलपमेंटसाठी सातारा नगर परिषदच्या ताब्यात आणि विकास निधी मिळत आहे. मग नक्की या श्रद्धेच्या ठिकाणी कोण भाडे खात आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याचा शोध शिवभक्त घेत असून सोमवारी पाच मे रोजी या संदर्भात नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकारी यांना घेराव घालून या संदर्भात जाब विचारण्यात येणार आहे.